नमस्कार, आज हे बकऱ्याचं मटण बनणार आहे एकदम खतरनाक आणि एकदम स्पेशल. कारण त्याचं कारणच असं आहे की आपल्याला भेटलेला आहे मसाला, हे माऊली काळा मसाला,
माऊली स्पेशल काळा मसाला.
काळा मसाला. तर ह्या काळ्या मसाल्यामध्ये आपण ते मटण बनणार आहे.
लय नाव ऐकलंय बघा ह्या मसाल्याचं, पण आज आम्ही ट्राय करणार आहे. स्पेशल मागवलंय आमच्या स्पेशल मटणासाठी.
ट्राय करणार आहे. आणि आणि जर तुम्हाला सुद्धा जर ह्या काळा मसाला पाहिजे असेल तर दिलेल्या स्क्रीनवर नंबर देतोय मी, त्याच्यावर फोन लावून तुम्ही एकदम घरबसल्या तो मसाला ऑर्डर करू शकतात. त्याच्यानंतर माऊली स्पेशल मालवणी मसाला सुद्धा आहे.
वा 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 वा.
काळा मसाला जर नसेल आवडत तर मालवणी मसाला तुम्ही मागू शकता. आणि एकदम फ्री होम डिलिव्हरी आहे ऑल ओव्हर महाराष्ट्राभर, त्याच्यामुळे काय अडचण नाही.
आता
त्याच्यानंतर हे नॉनव्हेज गरम मसाला सुद्धा आहे माऊलीवाल्यांचाच. त्याच्यानंतर माऊली स्पेशल कांदा लसूण मसाला सुद्धा आहे. आणि हे सगळं भन आज आपण बनणार आहेत एकदम झणझणीत ह्या एक किलो मटणाबरोबर. तर बघू कसं वाटतंय कसं नाही ती, हे सगळं आपण भरू ह्याच्यात. आणि चलो निघाव निघाला निघावर पाटकुणी.
चष्मा मोडून चल
नाही चलो
चलो आज हम खेत में बनाएंगे.
आज तो खतरनाक हो जाने वाला है कार्यक्रम, त्याच्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ बघत राहा.
हम्म.
आजचा व्हिडिओ म्हणजे दमदार होणार आहे, मटण एकदम खतरनाक होणार आहे, काळ्या मसाल्यामध्ये होणार आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
आणि हम्म, ते बी स्पेशल माऊली स्पेशल काळ्या मसाल्यात.
चला चला
चला शेतामध्ये बनविणार आहेत आज आपण. चला लय जोराचा पाऊस यायला लागला. शिव काय करायचं आता? ते जाळ पावसामध्ये विजणार आहे. हे लय मोठा सटकार आलाय. पळा पटकन, चला पळा पळा पळा, लय आलाय पाऊस, पळा, खरंच आलाय.
कुठं?
ते मोबाईल ठेवा ना माझा झाकून.
आपापले मोबाईल सांभाळा बर का.
शिवांश काय करायचं, जायचं का? हे इकडून डोंगराकडून लय सटकार आलाय, पांढरं झोट दिसायलंय ते.
चला चला घरात जाऊ. काय म्हणलं
ए शिव, काय खाना अंगी लागत नाही, लय ताप आहे जीवाला.
बायाकडे जाऊ. चला, आपलं काय काम नाही.
वरून टाकून.
आणल्यापासून त्याला दम निघत नाही.
हे असा अं, मसाला वापरायला पाहिजे. मटण चिकन ज्याला खायचंय त्यांनी हे मसाला वापरावं, ही माझी इच्छा आहे. आणि ह्या मसाल्यासारखी काय सुद्धा मजा नाही.
आम्ही ऑलरेडी खाल्लेलं आहे, पण आज डबल खायला लागलो.
हा, हे मसाला बघू.
चलो,
मला खाऊ मी खाऊ खाऊ आपलं.
उकड आता उकडलेली आहे आणि हे आम्ही टाकले दुसऱ्या भगुण्यामध्ये. तेल पडलेलं आहे. हे आहे अद्रक लसूण पेस्ट, आता खोबरा, हे आहे खोबरा. सॉरी, हा टाका, हा फुटाणे चकण्या जे खातात ना आपण ते. त्यानंतर ह्यात टाका कोथिंबीर, आपली कोथिंबीर. त्याच्यानंतर माऊली स्पेशल काळा मसाला. ह्याच्यामध्ये लय मोठे प्रकारचं हे आहे, लाल मिरची ते बरंच आहे. रिफाईंड खाते तेलापासून हे बनवलेलं आहे. आणि हे काळा मसाला आपण आता टाकणार आहेत मटणामध्ये. हे काळा मसाला टाकलेला आहे अर्धा चमचा, म्हणजे अर्धी अर्धा पळी. आणि ह्याची टेस्ट लय भारी आहे. तर तुम्हाला मागवायचं असेल तर तुम्ही सुद्धा मागवू शकता घर बसल्या, आणि पूर्ण महाराष्ट्रभर त्याची जी डिलिव्हरी ती एकदम फ्री आहे. दिलेल्या स्क्रीनवर फक्त फोन करायचा आहे आणि मागवायचा आहे. काळा मसाला आहे, मालवणी आहे, तुम्हाला जसं जे पाहिजे ते मिळून जाईल. मध्ये आपण माऊली स्पेशल काळा मसाला टाकलेला आहे. आता ह्याच्यानंतर काय टाकायचे,
आता ह्याच्यात डायरेक्ट पिवळं
डायरेक्ट आता हे मटण ह्याच्यामध्ये टाकून द्यायचं आणि वाट बघायची. तर टाका मटण, चला. तर हे ह्याच्यामध्ये हे मटण गेलेलं आहे. वास तर असला यायला का नाही भारी. हा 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 हा.
ते जाळ
तर हे बघू शकता तुम्ही आता आमचं हे जी फोडणी ही चारचुरवी वाजायला लागली, म्हणजे खतरनाक झालेली आहे. बा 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 हे मटण म्हणजे भयानक मटण दिसतंय बाबा.
पाणी आलं.
हे खीच बाबा बा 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 बघा, हे बघा काळ्या मसाल्यातलं कसलं झालंय झणझणीत
काळा काळ्या मसाल्याची पावर आहे ही, नाही तर एवढी तरी हे असं एवढं नाही येत भारी.
भारी झाले. आता बघू टेस्ट कशी, तेही तुम्हाला सांगतो. परत सांगतो, काळा मसाला तुम्हाला माऊली स्पेशल काळा मसाला जर मागवायचा असेल तर दिलेल्या स्क्रीनवर तुम्ही फोन करा आणि मागवा.
कॉन्टॅक्ट करा.
ओके. तर मग नमस्कार, आज आपण बनवलं आहे काळ्या मसाल्यातलं मटण, माऊली स्पेशल काळा मसाला. टेस्ट बघूया आपण, दाखवतो तुम्हाला लगेच खाऊन. ही भा भाकर चुरली आपण ह्याच्यात.
नाद खोळा टेस्ट आहे मित्रांनो. एक वेळेस माझ्या भरोसा ठेवा, माझ्यावर. मी जे सांगतोय ना ते खरं सांगतोय. आपण कधी डिफेक्टिव्ह पीसची कधी जाहिरात करीत नाहीत. आपण ओरिजिनलची करतो, पहिले टेस्ट करतो आणि नंतर जाहिरात करतो. ही जाहिरातच जाहिरात आहेच, पण हे हे जे टेस्ट आहे ही खरंच ओरिजिनल टेस्ट आहे. माऊली स्पेशल काळा मसाला तुम्हाला मागवायचा असला तर दिलेल्या स्क्रीनवर तुम्ही मागू शकता आणि माझी गॅरंटी तुम्हाला आवडन म्हणजे आवडन. Thank you.